नमस्कार. सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. या संकटग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आज राज्य सरकारने 153,48,62,000 रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर ही मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून सोमवारी 22 सप्टेंबरपासून जमा होणार आहे. मग कोणत्या जिल्ह्यासाठी ही मदत मिळणार आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, ही मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटी पद्धतीने जमा करण्यात येत असून शासनाने बँकांना सूचना अशा दिलेल्या आहेत की हा निधी शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात वगळला जाऊ नये किंवा कर्ज वसुलीसाठी वापरला जाऊ नये. ही रक्कम शेतकऱ्यांच्या वैयक्तिक वापरासाठीच राहणार आहे. याची खबरदारी आता जिल्हा प्रशासन घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शासनाने जुन्या निकषानुसार शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर केलेली आहे. म्हणजे ही मदत 2 हेक्टरच्या मर्यादित असणार आहे. जिरायत पिकांसाठी शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 8,500 रुपये मिळणार. बागायत पिकासाठी प्रति हेक्टरी 17,000 रुपये देण्यात येणार आहेत. फळ पिकांसाठी प्रति हेक्टरी 22,500 रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. तर शेतजमीन एखादी खरडून गेल्यास प्रति हेक्टरी 47,000 रुपये मिळत असतील. तर काही जमिनीमध्ये पुराने गाळ साचलेला असेल तर या जमिनीच्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 18,000 रुपये नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली असून ही मदत फक्त नांदेड जिल्ह्यासाठी आलेली असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.